भाजप आणि मनसेवरती हल्लाबोल केला होता. त्यावर आता मनसे नेते संदीप देशपांडेंनी जहरी टीका केली आहे. सध्या हिरव्या मतांनी विजय संपादित केलेल्या लोकांना पांचट जोक मारायची सवय लागली आहे, असं संदीप देशपांडेंनी म्हटलंय. आधी कोरोना आणि आता ते पांचट जोक मारायला लागलेले आहेत, असा टोलाच त्यांनी लगावलाय.
हिरव्या मतांनी थोडा बहुत विजय संपादित केलेल्या लोकांना पांचट जोक मारायची सवय झाली आहे, मग ती अजून गेलेली नाही आहे. याच्या आधी कोरोनामध्ये पांचट जोक मारायचे, आता पांचट जोक मारायला सुरुवात केली आहे. उद्धव ठाकरेंचा विरोधाचा काय संबंध आला? तुम्ही हिंदुत्व सोडलं, आम्ही सोडलेलं नाही आहे. आम्ही हिंदुत्वाच्या बाजूनी होतो, देशाच्या एका हिताच्या दृष्टिकोनातून आम्ही पाठिंबा दिला होता. आणि उद्धव ठाकरे कदाचित हे विसरले असतील की ज्या वेळेला ठाण्यामध्ये त्यांची सत्ता बसायची होती त्यावेळेला त्यांनासुद्धा बिनशर्त पाठिंबा दिलेला आम्ही. आणि असं आहे की दुसऱ्यांचे नगरसेवक चोरणाऱ्यांना याची काय कळणार आहे, याचं महत्त्व काय कळणार आहे? बिनशर्त पाठिंबा सतत आयुष्यात चोरीच केली, याचे नगरसेवक फोड, त्याचे नगरसेवक फोड, याला पैशाचा आमिष दाखव, आणि स्वतःवर वेळ आली की रडत बसायचं, हे त्यांचे धंदे आहेत.
तर विधानसभेला आमची 200 जागा लढण्याची तयारी आहे. कुणाच्याही पाठिंब्याचा विचार न करता आम्ही तयारीला लागलोय, अशी भूमिका मनसेच्या संदीप देशपांडे यांनी मांडली आहे. त्यावरही त्यांनी भाष्य केलंय.
सन्माननीय राजसाहेबांनी परवाच जाहीर केलं की आम्ही 200 ते 225 जागा लढवण्याची तयारी करतोय. त्या पद्धतीने आमची तयारी सर्व ठिकाणी विधानसभेची चालू आहे. विधानसभेची तयारी करण्याचे आदेश सन्माननीय राजसाहेबांनी आम्हाला दिलेले आहेत. त्या आदेशानुसार वरळीच नाही तर माहीम असेल, बाकीचे विधानसभा मतदारसंघ असतील, शिवडी असेल, या सगळीकडे आमची तयारी चालू आहे आणि ती तयारी आम्ही करतोय. बाकी पुढे काय होईल याचा निर्णय सन्माननीय राजसाहेब घेतील.